Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. भर चौकात दोन तरुणांवर धारदार शस्त्राने हल्ला. नीलक्रांती चौकातील घटना, जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. अहमदनगर शहरातील भर चौकात दोन तरुणांवर धारदार शस्त्राने हल्ला करत सूरज हरिभाऊ साळवे वय वर्ष पंचवीस राहणार सर्जेपुरा आणि सनी अनिल काते राहणार वैदुवाडी या दोन तरुणांवर आज शनिवारी रात्री अकराच्या दरम्यान नीलक्रांती चौक येथे हल्ला करण्यात आलाय. सदरच्या या हल्ल्यामध्ये दोन्हीही तरुण गंभीर जखमी झाले आहेत. नेमका हल्ला कशामुळे झाला याचे कारण अद्याप समोर आले नाही. तर जखमी तरुणांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी तोफखाना पोलिसांनी धाव घेतली आणि हल्लेखोरांचा शोध पोलीस घेत आहेत. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.